हाय फ्रेंड्स वेलकम टू माय यूट्यूब चॅनल लाईफ क्युरियासिटी चला तर मग आज आपण शिकूयात नवीन चॅप्टर डिफरेन्सिएशन खरं तर डिफरेन्सिएशन म्हटलं की मुलांना घाम सुटतो खरंच डिफरन्सिएशन अवघा अवघड आहे खरं तर बघायला गेलं तर तुम्हाला डिफरन्सिएशन आलं तर तुम्ही इंटिग्रेशन इझिली सॉल्व्ह करू शकता आणि बारावीचा मॅथचा पेपर इतका सोपा असतो ना तर डिफरन्शिएशन अँड डेरिव्हेशन दोन्हीनीच तुम्ही पास होऊ शकाल तो वे न वह घरता स्टार्ट आवर फर्स्ट चैप्टर डिफरेंसिएशन वॉट इजरेन्सिएशन अपन पहला डिफरनसिएशन मधे समझ वॉट इज डेरिवेटिव डेरिवेटिव मीन्स द रेट ऑफ चेंज ऑफ डिपेंडेंट वेरिएबल विथ रिस्पेक्ट टू इंडिपेंडेंट वेरिएबल वॉट इज अरिवेटिव डेरिवेटिव मीन्स डेरिवेटिव डेरिवेटिव मीन्स द रेट ऑफ change of dependent variable with respect to independent variable right? variable what is mean by differentiation? second term is differentiation we understand first what is derivative derivative means the rate of change of dependent variable with respect to independent variable then understand what is differentiation differentiation means the process of finding the process of finding derivatives it's called differentiation differentiation means the process of finding derivative is called differentiation let's consider y is equal to function of X y ha variable hai, x y is a variable independent variable both are depending on both so we consider y is function of x differentiation with respect to x देन वी राईट डिफरन्सिएशन विथ रिस्पेक्ट टू एक्स एक्स हा व्हॅरिएबल आहे ह्याच्या रिस्पेक्टमध्ये आपल्याला याचं डेरिवेटिव्ह घ्यायचं आहे मग आपण असं लिहि ना डी बाय डी एक्स इन टू वाय इज इक्वल टू डी बाय डी एक्स इंटू फंक्शन ऑफ एक्स एक्स घेतलं कारण आपल्याला डिफरेन्शियन विथ रिस्पेक्ट टू एक्स आहे म्हणून डी एक्स बाय डी एक्स इज इक्वल टू वाय इज इक्वल टू डी बाय डी एक्स इन टू फंक्शन ऑफ एक्स ह्याचं आता डेरिवेटिव काय होणार डी बाय डी एक्स इज इक्वल टू एफ डॅश एक्स हे आपल्याला फर्स्ट ऑर्डर डेरिवेटिव्ह मिळालं हे आपल्याला जे मिळालं ते फर्स्ट ऑर्डरसाठी आता आपल्याला अगेन डिफरन्शिएशन करायचं आहे म्हणजे याचं परत एकदा डिफरन्शिएशन घ्यायचं आहे तर आपण काय लिहिणार अगेन डिफरन्शिएशन विथ रिस्पेक्ट टू एक्स मी अन्य कोणासोबत परत घेतलं एक्ससोबत घेतलं मग आता ह्याच्यासोबत मला परत एक्स डिफरन्शिएशन घ्यायचं आहे पण मी लिहिलं डी बाय डी एक्स डिफरेंशिएशन घेताना आपण पहिला डी बाय डी एक्स ली तो जे काही दिला असेल ते डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू डी बाय डी एक्स एफ डैश ऑफ एक्स आता हे डिफरेंशिएशन का होना तो डी स्क्वेर बाय डी डी स्क्वेर बाय डी एक्स स्क्वेर इज इक्वल टू एफ डबल डैश एक्स आता है अपने तो सिकंड ऑर्डर डेरिवेटिव अशा प्रकारे तुम्हें एंथ ऑर्डर पर डिफरसिएशन घू शकता तो अपन घू शकता अपन एंथ डेरिवेटिव देन वी कैन राइट फॉर एंथ डी एन रेज डी एन डी रेज टू एन अपॉन डी एक्स रेज एन इज इक्वल टू एफ रेज टू एन एक्स फॉर एंथ ऑर्डर डेरिवेटिव Yes, a grammar day where X is X is independent variable and Y is dependent variable. Dependent variable. चला तर आता आपण डिफरन्सिएशन म्हणजे काय समजून घेतलं त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फॉर्म्युला फॉर्म्युला आपण कसे लक्षात ठेवायचे हे तर मी खूप सिम्पल ट्रिक सांगतो तुम्हाला फॉर्म्युला पाठ करण्याची काही गरज नाही आहे कारण तुम्ही प्रॅक्टिस करून हे फॉर्म्युले इझिली लक्षात ठेवू शकता तर चला आपण फॉर्म्युले कसे बनवायचे बघू तर पहिला फॉर्म्युला आपण बघू स्टँडर्ड टेरिबीट स्टँडर्ड टेरिबिश स्टँडर्ड डेरिव्हेशनचा काय फॉर्म्युला आहे तर आपण तुम्हाला तर माहिती आहे डी बाय डी एक्स आपण लिहितो एक्स घेतला डी बाय डी एक्स एक्स इज इक्वल टू झिरो वेअर एक्स इज कॉन्स्टंट जेव्हा तुम्हाला डेरिव्हेशनमध्ये एक्स किंवा कोणचं डेरिव्हेटिव्ह आपण एक्स इज इक्वल टू झिरो घेतो चला तर नेक्स्ट इज अल्जेब्रिक अल्जेब्रिक फंक्शन जे काही अल्जेप्रिक फंक्शन आहे त्यांचं आपण डेरिबेशन कसं घेतो ते बघू पहिला कन्सिडर केलं मी डी बाय डी एक्स कशाचं आपण घेतो अल्जेप्रिक फंक्शन एक्स अल्जेप्रिक फंक्शन ऑफ एक्सचं डिफरन्सिएशन असतं वन ऑलवेज रिमेंबर दॅट डी बाय डी एक्स इंटू एक्स इज इक्वल टू वन देन सेकंड फॉर्म्युला इज डी बाय डी एक्स इंटू एक्स रेस टू एन जेव्हा एक्स रेज टू एनचं डेरिवेशन विचारलं असतं डिफरन्शिएशन विचारलं असेल तेव्हा आपण काय करतो एन पुढे घेतो एक्स रे टू एन मायनस वन सपोज एक्झाम्पल कन्सिडर जर तुम्हाला असं विचारलं असेल एक्स रेज टू फाईव्ह म्हणजे एन्स डिनोट नंबर्स वॉट एव्हर झिरो वन टू अप टू इन्फिनिट हाऊ टू फाइंड एक्स रेज टू फाईव्ह डिफरेन्सिएशन आपण कसं लिहितो डी बाय डी एक्स एक्स रेश टू फाय याचं कसं घेणार आपण इथं एन म्हणजे काय मिळालं आपल्याला फाय मग काय करतो आपण जे काही टर्म असेल एन याची जी पावर असेल ते आपण पुढे घेतो एक्स ह्याच्या पुढे घेतो देन राईट एक्स आणि याच्या पावरमधून आपण एक सबस्ट्राईब करतो म्हणजे फाईव्ह मायनस वन म्हणजे डेरिवेटिव्ह मिळालं आपल्याला एक्स रेस टू फाईव्ह रेश टू फोर हे आपलं डिफरेन्सिएशनचा त्याच्यानंतर तिसरा फॉर्म्युला आपण पाहून घेऊ डिफरन्सिएशन ऑफ रूट एक्स जेव्हा आपल्याकडे रूट एक्स असतं तेव्हा आपण त्याचं डिफरन्सिएशन कसं घेतो वन अपॉन टू अंडर रूट एक्स जे काही अंडर रूटमध्ये दिलं असं ते वन अपॉन टू अंडर रूट एक्स देन चौथा आपण पाहिजे डिफरेन्सिएशन ऑफ वन अपॉइन एक्सचं डिफरेन्सिएशन असतं मायनस वन अपॉइन एक्स स्क्वेअर हेही तुम्ही लक्षात ठेवू शकता किंवा याच्याऐवजी अल्टरनेट रूट वन अपॉइंट एक्स जेव्हा आपण नुम्रेटर डिनॉमिनेटर टर्ममध्ये जेव्हा आपल्याला असं विचारलं जातं तेव्हा आपण जी नुम डिनॉमिनेटरची टर्म असते ती आपण जेव्हा नुम्रेटरमध्ये लिहितो तेव्हा आपण ते त्याची पावर निगेटिव्ह कन्सिडर करतो त्यामुळे वन अपॉइंट एक्स मी हे नुम्रेटरमध्ये लिहिलं तर त्याची पावर निगेटिव झाली मी याच्या जागी आपण हा फॉर्म्युला लक्षात ठेवू एक्स रेस टू एनवाला फॉर्म्युला एक्स रेश टू एनचं फॉर्म्युला आपल्याला काय सांगतो एन इन्टू एक्स रेस टू एन मायनस वन तेच आपण लिहिलं याच्यामध्ये एन आपल्याला मिळालं मायनस वन मायनस वन मी पुढे लिहिलं इन्टू एक्स लिहिलं मायनस वन पॉवरमधनं आपण एक्सअप स्टार्ट केलं देन आपल्याला मिळालं मायनस वन इंटू एक्स रेश टू मायनस वन हे आपण असं लिहू शकतो रेटर डिनॉमिनेटर टर्ममध्ये मायनस वन ॲज इट लिहिलं मी एक्स रिज टू मायनस टू आहे हे ते मी डिनोमिटरला घेतलं तर त्याची पॉवर पॉझिटिव्ह झाली हे मिळालं कशाचं आपल्याला डेरिवेटिव्ह वन अपॉन एक्स हे डेरिवेटिव्ह आणि हे तुम्ही हा दोन्हीपैकी कोणत्याही फॉर्म्युला लक्षात ठेवू शकता जे तुमच्या बेटर लक्षात राहतील जर तुम्ही हा फॉर्म्युला लक्षात ठेवला तर तुम्हाला कोणत्याही मोठा टर्म आली म्हणजे इथे पॉवर टू थ्री फोर फाईव्ह तुम्ही इझिली सॉल्व करू शकता त्यामुळे तुम्ही हे बेटर लक्षात राहील त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत ट्रिक्नोमेट्रिक फॉर्म्युलाज ट्रिक्नोमेट्रिक फंक्शन्स जे काही ट्रिक्नोमेट्रिक फंक्शन आहेत त्याचे आपण डेरिव्हेटिव कसे घेतो तर पहिला डेरिव्हेटिव्ह ट्रिक्नोमेट्रिकचा आहे सायनिक्स जेव्हा सायनिक्स असतं त्याचं डेरिवेटिव्ह असतं नेहमी लक्षात ठेवा कॉसेक्स सायनिक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉसेक्स व्हॉट इज द डेरिवेटिव्ह ऑफ कॉसेक्स कॉसेक्सचा डेरिव्हेटिव्ह आपण काय लिहितो ऑलवेज लक्षात सायनक्स पण इथं सायन एक्स लिहितात अपोजिट टर्म लिहा पण जेव्हा कॉसेक्स असतं तेव्हा सायन एक्सच्या पुढे मायनस साईन असते त्याच्यानंतर आपण बघणार डेरिव्हेशन ऑफ टॅनेक्स टॅनेक्सचं डिफरेन्सिएशन काय दाखवतो आपलं सिक्स स्क्वेअर एक्स सिक्स स्क्वेअर एक्स त्याच्यानंतर आपण बघणार आहोत डिफरेन्सिएशन ऑफ कॉटेक्स कॉटेक्सचा डिफरेन्सिएशन मायनस कोसेक स्क्वेअर एक्स मायनस कोसेक स्क्वेअर एक्स त्याच्यानंतर डिफरेन्सिएशन ऑफ सेक एक्स सेकेक्स सेकेक्सचं डिफरेन्सिएशन काय असतं सेक एक्स इन टू टॅन एक्स डिफरेन्सिएशन काय सांगतं सेकेक्सचं सेकेक्स इन टू टॅन एक्स नंतर त्याच्यानंतर आपण डिफरन्सिएशन ऑफ एक्स कोसेक एक्सचं डिफरन्सिएशन असतं मायनस कोसेक एक्स इंटू कॉटेक्स बघा आता याच्यामध्ये सगळ्यात सिंपल ट्रिक सांगतो ज्याने करून तुमच्या हे फॉर्म्युला लक्षात राहतील जेव्हा साईन असतं तेव्हा त्याचा अपोजिट कॉसेक्स अल्वेज रिमेंबर सायन एक्स कॉसेक्स जेव्हा डिफरेन्सिएशन सायन एक्सचं विचारलं सा जातं तेव्हा आपण कॉसेक्स लिहितो टेन एक्स आता सिक्स स्क्वेर एक्स सिक्स आता तब सिक्स इंटू टेन एक्स मजे हे दोन रिलेटेड है टेन एक्स both are टेन एक्स एंड साइन एक्स कॉसेक्स x are एंड are एंड कॉसेक्स आर But always remember रिनेटेड पलवेज रिमेम्बर जेव c सी x माना मना x मना कोसेक एक्स म्हणा जेव्हा जेव्हा आपण सीवाला टर्म असतात त्याचं डिफरन्सिएशन घेतो तेव्हा त्याच्या समोर आपण निगेटिव्ह साईन अल्वेज द्यायचं म्हणजे आता इथे बघा कॉसेक्सचं डिफरेन्सिएशन आपण काय घेतो मायनस साइन एक्स कॉटेक्सचं डिफरन्सिएशन मायनस कोसेक्स आणि कॉसेकेक्सचं साय डिफरेन्सिएशन मायनस कोसेक हे लक्षात ठेवा हा खूप महत्त्वाचा रूल आहे फोर्थ वन इज एक्सपोनेन्शियल अँड लॉगॅरिथमिक फंक्शन आपण एक्सपोनेन्शियल अँड लॉकरेमिक फंक्शनचं डिफरेन्शिएशन कसं घेतो तर फर्स्ट इज डी बाय डी एक्स इन टू एरेज टू एक्स जेव्हा ए रेज टू एक्स असतं त्याचं डिफरन्शिएशन कसं घेतो आपण ए रेज टू एक्स इन टू लॉक एक्झाम्पल मला विचारलं असेल फायवरेज टू एक्स फायवर रेज टू एक्सचं आपण डिफरेन्शिएशन कसं घेणार 5 raised to x into log 5 It's a differentiation 5 raised to x into log 5 Second one is a differentiation of log x Log x differentiation as the 1 upon x Third one is a differentiation of e raised to x e raised to x differentiation guy e raised to x Coop is a डिफरेन्सिएशन ऑफ ए रेस टू एक्स ए रेस टू एक्स इन टू लॉग ए डिफरेन्सिएशन ऑफ लॉग एक्स इज वन अपॉन एक्स डिफरेन्सिएशन ऑफ इ रेज टू एक्स इज इक्वल टू इ रेज टू एक्स अशा प्रकारे आपण तुम्ही कोणतेही फॉर्म्युले तयार करू शकता पाठ करण्याची काही आवश्यकता नाही प्रॅक्टिस करून तुम्ही इझिली अंडरस्टँड करू शकता जर तुम्हाला हा कंटेंट आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब शेअर अँड कमेंट